नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जिल नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲड किशोरभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मूत्र मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी नाव नोंदणी करून पुढं पुढं तपासणी करण्यात येत आहे. सर, आतापर्यंत किती तपासणी झाली असेल नाव नोंदणी करून? किती?
तेवीस तेवीस तेवीस
तेवीस लोकांचे. त्याच्यापैकी किती जण मोतीबिंदूमध्ये? हे वीस जण.
वीस वीस.
आता त्याचं काय पुढचं प्रोसिजर कशा पद्धतीचं आहे
पुढचं प्रोसिजर आता
तुझ्याकडे वीसची नोंद आहे आणि तिकडं
आता पुढचं तेरा तारखेला आता गाडी येणार आपल्याकडं.
ऑपरेशनचं?
नंतर गाडीमध्ये न्यायचं आणि त्यांचे ऑपरेशन करून आणायचे आणि त्यांना सोडून द्यायचं.
अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. या आयोजनाचं सज्ज कार्यक्रमाचे संयोजक आहेत परमेश्वर लालमे आपल्यासोबत आहेत. परमेश्वरजी, आपण जे आज आयोजन केलेले आहे त्याबाबती त्याबद्दल मी आपल्या आमच्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत करतो. असाच उपक्रम आपल्याकडून व्हावा. तर आतापर्यंत किती जणांची नाव नोंदणी झालेली आहे आणि कशा पद्धतीने झालेली आहे?
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी मोफत नेत्र तपासणी व मोफत बिंदू ऑपरेशन शिबिराचे आयोजन करता. या शिबिरामध्ये या ठिकाणी वीस रुग्णांची नोंद झालेली आहे आणि तसेच आपल्या बाजूला पस एकू आपल्या बाजूला पस्तीस रुग्णांची नोंद झालेली आहे. असे एकूण पासष्ट रुग्णांची इथे नोंद झालेली आहे. आम्ही त्यांना ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेब यांच्यातर्फे त्यांना इथून पेट्रोल पंपापासून लॉयन्स नेत्र रुग्णालय जंगमवाडी येथे ऑपरेशनसाठी नेण्याची व लॉयन्स नेत्र रुग्णालय येथे चौदा तारखेला या सर्वांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून प्रत्येकाच्या घरी आणून सोडण्याची मोफत सोय ॲडव्होकेट किशोरभाऊ साहेब यांच्यामार्फत आम्ही इथे करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
काहीतरी म्हणलंय काहीतरी
हां हां.
से काम करने वाले मीडिया है.
Bhagyashesh warta भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे श्रद्धास्थान किशोरभाऊ देशमुख यांना लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
भरभराटी व्हावं. या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जिल्हाध्यक्ष यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अर्धापूर शहर तालुक्यातूनच नव्हे तर नांदेड संपूर्ण नांदेड जिल्ह्यातून या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मित्रपरिवार येत आहेत.
या ठिकाणी मान्यवरांच्या वतीने खोबऱ्याचा खारीक खोबऱ्याचा हार या ठिकाणी वाढदिवसानिमित्त देण्यात आलेला आहे. पाहू शकता आपण, अभिदादा गुरखेल यांच्या मित्रमंडळाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
येऊन गेले.
कुठे?
गळ्याला जे लावतात ना, आता वीस एकर प्लॉटिंगचे मालक आहेत.